नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे येवला. आवक आहे दहा हजार क्विंटल, जात आहे लाल कांदा. किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल. आवक आहे सहा हजार क्विंटल, जात आहे लाल कांदा. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे त्रेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर. आवक आहे सात हजार वीस क्विंटल, जात आहे लाल कांदा. किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे बेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे सातशे क्विंटल, जात आहे लाल कांदा. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती सिन्नर नायगाव. आवक आहे सहाशे त्र्याऐंशी क्विंटल, जात आहे लाल कांदा. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती मनमाड. आवक आहे दोन हजार दोनशे क्विंटल, जात आहे लाल कांदा. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे साठ रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये.